जागतिक महिला दिनानिमित्त धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या वतीनं समाजातील विशेष, नाविन्यपूर्ण आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार 2025 देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मंचावर धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर कल्पना महाले, अप्पर तहसीलदार धुळे शहर वैशाली हिंगे, महिला जिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, माणिकराव पानगव्हाणेकर, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, काँग्रेस नेत्या प्रतिभा शिंदे, स्त्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा अलका बियानी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्राध्यापक बाबा हातेकर, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रस्ताविकातून मांडली. आज समाजामध्ये स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक महिला आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करून आपली स्वतःची ओळख आणि योग्यता सिद्ध करतात. अशा महिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे. यातूनच इतर महिलांना देखील प्रेरणा मिळते. या उदात्त भावनेतून सत्कार समारंभ आयोजित केल्याचं डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याकडून सांगण्यात आलं.
आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील आदर्श महिला पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा हा सन्मान, हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले ज्यांच्या हस्ते हे सर्व पुरस्कार देण्यात येणार आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे पदवीधर संघाचे माजी आमदार, सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे बंधू आणि भगिनींनो, आज मला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान आपण करतो आहोत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो आहे. त्यांचं अनुकरण निश्चितपणे मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील महिला देखील त्या ठिकाणी करतील. जागतिक महिला दिन हा कधीपासून सुरू झाला आपल्या सर्वांना कल्पना आहे. न्यूयॉर्कमध्ये 1909 साली वस्त्र उद्योग कारखान्यामध्ये काम करणाऱ्या विविध महिलांनी त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होत होता, 10-10 तास कामाचे, त्याचप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि मतदानाचा हक्क मिळण्यासाठी न्यूयॉर्कमध्ये मोठं आंदोलन झालं. त्या रस्त्यावर आल्या, चौकात त्यांनी आंदोलन केलं आणि त्यानंतर 1910मध्ये क्लेरा झेटकिन या समाजवादी ज्या कार्यकर्त्या होत्या त्यांनी महिला परिषदेमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कोपनहेगन येथे महिला परिषद झाली आणि तिथे ठराव करण्यात आला की 8 मार्च.
कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद माजी अध्यक्ष धरती देवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, काँग्रेस नेत्या प्रतिभा शिंदे, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि मानवस्त्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदिका पूनम बेडसे यांच्याकडून करण्यात आलं. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.